नमस्कार मैत्रिणींनो, Kitchen Queen Recipes मध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण वांग्याचं कालवण कसं बनवायचं ते पाहणार आहोत. तुम्ही याला वांग्याचं कालवण किंवा वांग्याची आमटी म्हणू शकता. आपल्याला ते लसणाच्या फोडणीतलं बनवायचं आहे आणि नेहमीच मसालेदार आपलं खाणं होत नाही आणि उन्हाळ्याचे दिवस सुरू आहे, तर नुसतं लसणाच्या फोडणीतलं हे वांग्याचं कालवण तरीही चवीला भन्नाट लागतं. अशा पद्धतीने एकदा नक्की बनवून बघा. नेहमीच आपण मसालेदार नाही बनवत, अशा वेळेला जर एकदम साधं जेवण हवं असेल तर अशा पद्धतीने तुम्ही बनवून बघा. जास्तीचे मसाले न वापरता आपण आपल्याला ते लसणाच्या फोडणीतलं वांग्याचं कालवण बनवायचं आहे. अशा पद्धतीने तुम्ही एकदा नक्की बनवून बघा. इथे मी दोन ते तीन वांगी स्वच्छ धुवून घेतलेली आहेत आणि त्याच्या अशा मोठ्या फोडी करून घेतलेल्या आहेत आणि हे वांग्याचे जे काप आहेत ते आपल्याला पाण्यामध्ये थोड्या वेळासाठी ठेवायचे आहेत. वांग्याच्या फोडी आहेत पाण्यामध्ये ठेवल्या की त्या काळ्या पडत नाहीत, म्हणून त्यामध्ये पाणी घालायचं आहे. गॅसवरती पातेलं गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे, त्यामध्ये एक चमचा तेल घातलेलं आहे. तेल हलकंसं गरम झाल्यानंतर अर्धा चमचा मोहरी घालायची आहे. मोहरी छान असे तडतडू द्यायचे आहे. त्यानंतर अर्धा चमचा त्यामध्ये जिरे घालायचे आहेत. जिरे आणि मोहरी छान तडतडल्यानंतर साधारणतः पाच ते सात लसणाच्या पाकळ्या मी थोड्याशा मोठ्याच ठेचून घेतलेल्या आहेत, त्या आपल्याला तेलामध्ये परतून घ्यायच्या आहेत. हा लसूण आपल्याला हलकासा ब्राऊन होईपर्यंत तेलामध्ये परतून घ्यायचा आहे. कोणतीही रस्सा भाजी, आमटी किंवा कालवण बनवत असताना आपण जास्तीचे वाटणातले मसाले ज्यावेळी घालत नाही त्यावेळी लसूण थोडासा जास्त वापरायचा. म्हणजे लसणाची फोडणी जर त्या भाजीला आपण लसणाची फोडणी दिली आणि खमंग अशी त्या फोडणीतलं जे आपण कालवण रस्सा भाजी बनवतो ते चवीला छान लागतं. चार ते पाच कढीपत्त्याची पानं घातली, एक मोठा चमचा त्यामध्ये कांदा लसूण मसाला घातला, सर्व एकत्र छान असं मिक्स करून घेतलं. आता यामध्ये वांग्याच्या फोडी आपल्याला घालायच्या आहेत. वांग्याच्या फोडी त्यामध्ये घातल्यानंतर थोडंसं तेलामध्येच ह्या फोडी परतून घ्यायच्या आहेत. वांग्याच्या भाजीमध्ये तुरीची डाळ जर घातली तर ती भाजी चवीला छान लागते. मी दोन चमचे तुरीची डाळ थोडीशी भिजवून घेतलेली आहे. एक दहा ते पंधरा मिनिटासाठी ही डाळ भिजत ठेवलेली आहे. ती डाळ आपल्याला इथे तेलामध्ये परतून घ्यायची आहे. थोडंसं मी परतून घेते, त्यानंतर आपल्याला त्यामध्ये पाणी घालायचं आहे. तुम्हाला जेवढ्या प्रमाणात ही भाजी बनवायची आहे त्या प्रमाणात तुम्ही त्यामध्ये पाणी घालायचं आहे. मला रश्श्याची भाजी बनवायची होती, म्हणजेच आमटी बनवायची होती, म्हणून त्यामध्ये साधारणतः मी दोन ते तीन ग्लास त्यामध्ये पाणी घातलेलं आहे. चवीनुसार त्यामध्ये मीठ घालायचं आहे. ही वांग्याची आमटी छान मिळून येण्यासाठी दोन चमचे भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट त्यामध्ये घालायचा आहे, कारण आपण वाटणातले मसाले घातलेले नाहीत, मग भाजी थोडीशी मिळून येण्यासाठी शेंगदाण्याचा कूट त्यामध्ये आपण वापरायचं. त्यामध्ये शेंगदाण्याचं कूट घातल्यानंतर थोडंसं मिक्स करून घेतलं. आपल्याला एक उकळी येऊन द्यायची आहे. एक उकळी आल्यानंतर मंद गॅसवरती भाजी छान अशी शिजू द्यायची आहे.
इथे एक उकळी आल्यानंतर मंद गॅसवरती भाजी शिजू दिलेली आहे. हे दोन ते तीन मिनिटांसाठी भाजी शिजू दिल्यानंतर तुम्ही ते पाहू शकता, थोडंसं मी मिक्स करून पाहिलेलं आहे. इथं तुरीची डाळ थोडीशी कच्ची होती, त्यामध्ये स्वच्छ धुवून बारीक कट करून घेतलेली कोथिंबीर घातली. आणखी दोन मिनिटांसाठी भाजी छान अशी शिजू दिलेली आहे. भाजी इथं शिजलेली आहे, त्यामुळे गॅस बंद केलेला आहे. तुम्हाला भाकरी, चपाती, भाताबरोबर खाण्यासाठी वांग्याचं कालवण तयार आहे. अशा पद्धतीने एकदा नक्की बनवून बघा, चवीला अप्रतिम लागतं. लसणाच्या फोडणीतलं वांग्याचं कालवण ही recipe आवडली असेल तर नक्की लाईक करा. अशाच नवनवीन recipe पाहण्यासाठी Kitchen Queen Recipes या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.